हे मंगेश साबळे यांच्या प्रचारास्तव आणि आगमनास्तव त्यांची सूचना देण्यासाठी, माहिती देण्यासाठी इथं आलो असता, फक्त आलो असता तर गावकरी यांनी एवढं प्रेम दिलं का ते प्रेम मला खूप त्यांचे मी आभार व्यक्त करतो का यांनी मंगेश साबळे पाटील यांना डोक्यावर घेतलेलं आहे. आणि मी काय म्हणू, माझ्याकडे म्हणण्यासाठी शब्द नाही आहे, परंतु मंगेश भाऊ साबळे 27 तारखेस ठीक 7:30 वाजता आपल्या मादनी गावामध्ये येणार आहेत. तरी सर्व गावकरी आणि गावाच्या परिसरातील नाटवी, आमसरी, वाघिरा आणि मादनी या चार गावाच्या मतदार बंधू भगिनींना याशी विनंती करील का ह्या वेळेस मंगेश भाऊ साबळे येणार आहेत, त्यांचे दोन शब्द ऐकण्यासाठी तुम्ही इथं हजर राहावे. ठीक 7:30 वाजता 27 तारखे संध्याकाळी 7:30 वाजता मंदिराच्या जवळ येण्याची कृपा करावी. हिंदू मुस्लिमांचं समीकरण बदलून ठेवलेलं आहे मंगेश साबळेंनी.